Sri Swami Samarth. सून असावी गरीब घरची, सून असावी गरीब घरची आणि लेक द्यावी मोठ्या घरी. आपलं लेकरू सुखानं नांदावं आणि दुसऱ्याचं लेकरू आपल्या घरात गुपचूप नांदावं, हीच तर रीत आहे जगाची, बरोबर आहे का नाही? प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपली मुलगी दिल्या घरी सुखी असावी. जशी माहेरामध्ये वाढते, लहानाची मोठी होते, तसंच तिचं बालपण जसं गेलेलं आहे तसंच पुढचं जीवनसुद्धा सुखाने जावं. जसं माहेरामध्ये तिला काही आईवडील कमी पडू देत नाहीत, त्याच पद्धतीनं सासरीसुद्धा तिला काही कमी पडलं नाही पाहिजे, कोणत्याही गोष्टीची कमी भासली नाही पाहिजे आणि आईवडिलांची आठवण आली नाही पाहिजे. पण तसं होत नाही. क्वचितच घरामध्ये सुनेला खूप छान मुलीसारखं नांदवलं जातं, पण काही घरामध्ये सुनेला भरपूर त्रास देतात, भरपूर म्हणलं तर भरपूर. आणि जी गरीब घरची सून केलेली असते तिला तर अति त्रास देतात आणि खूप काही टोमणे सहन करावं लागतं, कारण ती गरीब घरची आलेली असते, त्यामुळे तिला सहन करणं भागच आहे. तिच्या पाठीमागे आधार नसतो. पण असं न करता सुनेलासुद्धा आपल्या मुलीसारखंच वागवलं पाहिजे, कारण सून आपल्यासाठी आलेली असते, आपल्या मुलासाठी आलेली असते. त्यामुळं आप जशी आपली लेक असते तशी सुनेलासुद्धा आपल्या मुलीसारखंच वागवलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? चला, आज खूप छान असे मस्त थालीपीठ करणार आहे आणि जे काही मी केलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज कशाचे थालीपीठ करणार आहे तर बाजरीच्या पिठातील. एक डबा भरून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे, जिरेपूड घातलेला आहे, लसण खूप सारा दोन गाठी लसण वाटून टाकलेला आहे, तीन चार कांदे एकदम बारीक चिरून घातलेले आहेत, एक मेथीची जुडी ती छान स्वच्छ धुवून बारीक चिरून टाकलेली आहे, अगोदर धुतलेली आहे आणि नंतर चिरून घेतलेली आहे. कधीही हिरव्या भाज्या आपण चिरतो तर अगोदर धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतरच चिरून घ्यायच्या आहेत. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट पण बहुतेक घातलेलं आहे का नाही मी विसरून गेले. त्यामध्ये तीळ घातलेले आहेत, दोन चमचे बेसन घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. जे काही साहित्य घातलेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहेत. तशाच पद्धतीनं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता दोन चमचे धनेपूड घातलेली आहे. आता आपण थालीपीठ करतो त्यावेळेस जसा पोळीला उंडा करतो ना तशा पद्धतीने उंडा करतो, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने थालीपीठ करणार आहोत, जे की तुम्हाला थापण्याची गरज नाही, काही नाही. ज्यावेळेस आपण थालीपीठ करतो त्यावेळेस थापायला थोडंसं अवघड जातं, बोटं दुखतात, पण हे जर थालीपीठ केले ना एकदम सोप्या पद्धतीचे आहेत आणि झटकीपट होतात आणि पौष्टिक पण आहेत. आता इथं मी मेथीची भाजी घातलेली आहे, तुम्ही पालक घालू शकता, कद्दू खिसून घालू शकता, बटाटा खिसून घालू शकता, जे काही तुम्हाला पालेभाज्या फळभाज्या घालायच्या आहेत ते घालू शकता. खायला एकदम पौष्टिक आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि मस्त नॉनस्टिक तव्यावर टाकून घ्यायचं आहे थोडंसं तेल लावून आणि थापायची गरज नाही बघा, चमच्यानंच पसरवल्या जातं. आणि ज्यावेळेस एक साईड भाजली ना वरतून मस्त तीळ टाकायचे आहेत आणि छान खरपूस लालसर भाजून घ्यायचं आहे. खायला तर अतिउत्तम लागतं आणि शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहे. मुलं हल्ली तीळ खात नाहीत, काही पालेभाज्यासुद्धा खात नाहीत. मग अशा पद्धतीनं त्यांना जर खाऊ घातलं तर ते आवडीने पण खातात. आता हे आपण सकाळी नाश्त्याला करू शकतो, संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा करू शकतो. बऱ्याच ठिकाणी संध्याकाळच्या जेवणामध्ये थालीपीठ करतात किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा थालीपीठ करतात. आता आमच्या घरी जर थालीपीठ वगैरे असं काही नवीन करायचं असेल चटपटीत तर आम्ही संध्याकाळच्या जेवणातच करतो, कारण सकाळच्या जेवणामध्ये वरण भात भाजी पोळी, कधी भाजी पोळी असा स्वयंपाक असतो. पण संध्याकाळच्या ह्याच्यात थालीपीठ वगैरे धपाटे थालीपीठ संध्याकाळच्या ह्याच्यातच करतो, सकाळच्या ह्याच्यात करीत नाही. तर खायला छान लागतात आणि झटकीपट होणारा पदार्थ आहे. एकदा अशा पद्धतीने करून बघा, खूप भारी लागतो बरं का खायला. आता बाजरीच्या पिठाचं केलेलं आहे, तुम्ही ज्वारीच्या पिठाचं सुद्धा करू शकता, पण बाजरी कधी मधी खायला छान असते. आता सध्या तर उन्हाळा आहे, स उन्हाळ्यामध्ये गरम असते, पण कधी मधी असं वेगळं काही खायचं असेल करून तर खाऊ शकता. मग आता याच्यासोबत तुम्ही लोणचं खाऊ शकता, दह्याची चटणी खाऊ शकता किंवा दहीसुद्धा खाऊ शकता. तुम्ही कशासोबतही खा किंवा नुसतं पण खा, अप्रतिम लागतं खायला. आणि वरतून तिळं टाकल्याच्या नंतर तर जास्ती पौष्टिक होतं आणि छान खरपूस असं भाजलं जातं. मस्त दोन्ही साईड खरपूस भाजायचे आहेत आणि मग खायला घ्यायचं आहे. खायला छान लागतं बरं का. चल चला सगळ्यांना मी गरम गरम करून देत आहेत आणि मस्त सगळेजण आवडीने खात आहेत. आमच्या घरी ना बाजरीच्या भाकरी कोणी खात नाहीत, मला आवडतात आणि ह्यांना पण आवडतात, पण मुलं कोणी खात नाहीत. मग मी म्हणलं मुलांनासुद्धा कधीमध्ये असं बाजरीचं पीठ खाल्लेलं पाहिजे, चांगलं असतं शरीरासाठी. म्हणून मी छान असे बाजरीच्या पिठाचे थालीपीठ बनवले, पण पोरांनीसुद्धा आवडीनं खाल्लेले आहेत. आणि बाजरी खायलासुद्धा चांगली असते, फक्त उन्हाळ्यामध्ये थोडीशी कमी खाल्ली तर चालते, कारण बाजरी गरम असते आणि तीळ पण खात नाहीत मुलं, मग तीळ अशा पद्धतीने खाल्ले तर शरीरासाठी चांगले असते. चला तर मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छान अशी स्वामी सेवा सांगणार आहे, जी की मनाची इच्छा पूर्ण करणारी माझी झालेली आहे. जसं स्वामी समर्थ महाराजांचा एक ग्रंथ आहे गुरुचरित्र पारायणाचा, तसाच एक ग्रंथ आहे जे की तुम्हाला माहीत आहे का नाही म माहीत नाही, पण माझ्याकडं तो ग्रंथ आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. खरंच खरंच तुम्हाला सांगते, शंभर टक्के आपली इच्छा पूर्ण होते त्या ग्रंथाचं जर पारायण केलं तर. मी केलेलं आहे, मला अनुभव आलेला आहे आणि जर तुम्ही म्हणलात तर अनुभवसुद्धा मी सांगते त्या व्हिडिओमध्ये. पण एकदा हे करून बघा. आता प्रगट दिन येणार आहे, प्रगट दिनानिमित्त नक्की हे पारायण करून बघा. असे म्हणतात तो जो ग्रंथ आहे आपल्या घरात असेल तर साक्षात दत्त महाराजांचा अवतार आहे तो ग्रंथ म्हणजे, आणि साक्षात दत्त महाराज आपल्या घरात आहेत. त्या घरामध्ये, ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण आणि हा जो ग्रंथ मी म्हणते तो ग्रंथ असेल ना, खरंच त्या घरामध्ये बाहेरची बाधा होत नाही, करणी बाधा होत नाही, कोणतेही संकट येत नाही. जर संकट आले तर दरवाजाच्या बाहेरच, आतमध्ये तर येत नाहीत. अशी एवढी ताकद आहे त्या ग्रंथामध्ये. एकदा नक्की त्या ग्रंथाचं पारायण करून बघा, खूप सोपं आहे. जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तसंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.